दामन.
खाली तिला बरणी धरली. मस्त मस्त मध्ये आले.
मित्रांनो, गायाचं गोठ्याचे बॅक साईडला साप आहे. सचिन भाऊ बोललं, बेटकुळी पकडली तिने तोंडामध्ये आणि ती खाते. चला, मी तुम्हाला दाखवतो लगेच. हिच्या लक्षात आलं बरं का, गाईच्या लक्षात आलं.
खात पाहिलं ना, भान नाही राहत. भान नाही राहत. तिला फक्त अर्धी गायचं वर घेऊ, तिला बरणी धरली. मोठी बरणी इकडे आले आहे.
चप्पल काढ, चप्पल काढ. आवाज नको, थांब. धरला त्याला.
मोठी.
वाजू नको रे, वाजू नको ते खुर्ची.
साप आहे मोठा. मोबाईल.
नको ना.
मला पाहायचं.
या ना इथे.
नाही.
हे काय वाजलं पळून. हे काय इथं खाली?
हे एवढं जवळ.
हे काय दिसत?
बाई, मारायचं तो.
धामण आहे, काहीच नाही.
मला पण पाहायचं, मी कधीच पाहिलं नाही.
त्याला उचल इकडे.
ते बरणी नाही.
तिला दिवसाची आपली होती.
मागे वय कुठं झाली तिकडे पुढं.
मारी उडी वय.
नाही माहीत. अर्ध वेळेवर सांगू.
तिला ते आपल्या इथं तर राम बाबा होता तेव्हापासून शिकाय.
हिच्या लक्षात आले गायच्या.
ही वरडत होती का काय?
ती उडी मारलं म्हणून मागे जाऊन पाहिलं होतं.
हा.
<laughs> दमणी का
नाही खाल्लं का? तिच्या गळ्यापर्यंत गेलं का मग काहीच नाही खाल्लं.
पण मग गाईंना भीती नाही वाटत का हो? गाईन कशी यायची नाही गाय.
तिने अर्धी बेडकी खाल्ली, तिला धरायची नाही.
कुठं चालला तो? तिकडून चालला तिकडे पाहायला.
होय.
मोठी धामण मित्रांनो ती शिकार करते आणि बेटकुळा आहे, मोठा बेटकुळा पकडलेला आहे, खायचा प्रयत्न करायला ती. एकदम अचानक मी पाठीमागं गेलेलो होतो तर दिसली, मी मग पळून आलो. तर ह्या साईडला आपला गायांचा गोठा आहे आणि रोडला पण आता आहे ना एक तिकडं त्या साईडला तिकडं रोडला तिथं पण एक काळा नाग दिसला होता. ते पण तो आता तो गेला निघून, पण हीच इथं थांबलेली. ही शिकार करते म्हणून यावेळी आपल्याला ते बघायला भेटते नाही, ती पण बघायला भेटली नसते आपल्याला. पण ती पण हळूहळू आता तिकडं सरकते माठीमागं. सचिन भाऊ काय करते काय माहिती. फक्त सचिन भाऊ मारू नका, फक्त मारू नका, फक्त
नाही.
हे धरायचं तिला आता.
दादा लागत नाही.
अय नको सांग तिकडे चालू.
नाही जाते. मला फक्त पाहायचंय.
पाऊस नको, पाऊस नको, काहीच पाहू नको, पाहू नको.
पाहायचंय, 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 पाहायचंय.
नको बाबा, पप्पा पप्पा व्हिडिओ काढते.
नाही मला पाहायचंय.
सावध झाली बरं ती.
पाहू दे मला, पाहू दे.
पळाली.
तिकडे गेली तिकडे घराकडे.
फिरायला काय?
याच्या पाठीमागं घुसलं वाटतं. तो म्हणलं थोडं खाऊ देईल त्याला ना. आहे का? हां, सापडली सापडली. ते याच्या पाठीमागे इकडे गाय इकडे बरं का. हे बी इकडे तोंड पाय इकडे. गेली, चान्सच नाही, ती बागात पळाली. अरे बाप.
मोकळी पाहिजे होती. ते खाऊ द्या.
हां.
एवढं खाऊ का अर्धा गिळायच नाही.
नाही, गिळाच नव्हतं तुम्ही ते त्याला पकडायचं.
लय मोठा होता तो, एवढा होता.
हां, पण मग थोडं थांबायचं होतं, जखमी होईल.
नाही, ते शक्यच नव्हतं तिला. तिचं तोंड एवढं वाचतच नव्हतं.
चला आता धामीन पळाली. दुसरं काम असं, आता वायर तुटलेली लाईनची, वायरमॅन आलेला आहे आता. आपण आता तिथं जाऊ, ते काम एकदा क्लिअर करू, म्हणजे लाईट येऊन जाईन घरी. टेन्शन हे होतं का गायांच्या मागं म्हणजे गोठ्याच्या पाठीमागं बेटकोळी खायला आलेली होती. म्हणजे आता हे जे होल आहे की छोटे छोटे होल हे जे केलेले हे आपल्याला पॅक करून ठेवत जावं लागणार आहे. कारण काय होतं, इथं गाय आहे आपल्या सगळ्या, आपण ते बाकी सगळं पॅक तर केलेलंच आहे, पण हे सुद्धा आपल्याला आता हे ज्यावेळेस काम झालं त्यावेळेस हे पॅक करून ठेवावं लागेल आपल्याला. तर चला मित्रांनो, आता पुढचं काम करू. मित्रांनो, असे साप आम्हाला रोज बघायला भेटतात. <clears throat> काय झालं, ऊन वाढले, पावसाचं प्रमाण कमी, उन्हाचा तडाखा वाढला, त्याच्यामुळे परत आता साप गारवा शोधत हिंडत ते. आणि भुकेच्या दिशेने काय होतं, आता गायांचं ते मूत्र मलमूत्र सगळं बाहेर निघतं आणि तिथं पाईपलाईन वगैरे तिथं बेटकुळ्यांचं जास्त वास्तव्य राहतं, त्याच्यामुळे ते खाण्यासाठी ते तीच जात्या. तुम्हाला दाखवतो बेटकुळा ज्याला पकडलं होतं कुठं आला. मग आता नेमकी व्हिडिओ बनायला सुरुवात केली आणि तो बेटकुळा माझ्यासमोर आला इकडं. याला पकडलेलं होतं तिने, म्हणजे पूर्ण जखमी झालेला आहे हा. आता जगतो का मरतो माहीत नाही, पण हे बघा कशा पद्धतीने याला खाल्लेलं होतं, जखमी करून टाकलेलं आहे पूर्ण. आणि तो तिथून म्हणजे हे बघा गायांचा गोठा तिकडे त्या साईडला, तो पूर्ण असा फिरून माझ्या मते पूर्ण ह्या साईडला राऊंड घेऊन तो इकडनं जाऊन हे बघ, हे आता गार तिथं पाण्यामध्ये जाईन तो, आता या पाईपात शिरेल तो. हे बेटकुळे असे खायला त्या, हे बघा बिचारा वाचला आणि त्याला पण आम्ही सोडून दिलं सापाला. रक्त निघालेलं आहे, धामण होती बहुतेक, मरणार नाही.
हे अशा पायपात शिरत तिथे, त्या दिशेने तो चाललेला आहे. पायपाच तोंड बंद करून टाकलं म्हणजे काय, इथं पोरं खेळा त्या, नको त्रास व्हायला. मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.